ओमनी चारचाकीची दुचाकीला जोरदार धडक. पळसगाव फाट्याकडे वळताना दुर्घटना. दुचाकीवरील चौघेजण जबर जखमी. कातरखटाव मायणी रोडवर बनपुरी बसस्थानकाजवळ ओमनी चारचाकी आणि दुचाकीची जोरदार धडक झाल्यानं दुचाकीवरील चौघेजण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातात जखमी झालेले धोंडेवाडी गावचे आहेत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार मारुती ओमनी एम एच अकरा ए डब्ल्यू दहा बावन्न विकळे तालुका खटाव ही चारचाकी मायणीकडून येत होती. बनपुरी बस स्थानकानजीक पळसगाव रोडकडे वळताना कातरखटावकडून येणाऱ्या आणि धोंडेवाडीकडे जाणाऱ्या एम एच अकरा सी बी त्रेपन्न अठ्ठ्याण्णव या दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं दुचाकीवरील नाता बाळासाहेब थोरात वयवर्ष एकोणतीस, स्नेहल नाता थोरात वयवर्ष सव्वीस, सई नाता थोरात वयवर्ष सात, स्वरा नाता थोरात वयवर्ष तीन राहणार धोंडेवाडी तालुका खटाव हे गंभीर जखमी झाले आहेत. यांना पुढील उपचारासाठी वडूज येथे त्वरित हलवण्यात आले आहे. घटनास्थळी दोन्ही गाड्यांची धडक एवढी जोरात होती की दुचाकीचा चुराडा झालेला दिसत होता. अपघात झाल्यानंतर ओमनी चारचाकीतील चालकांनी घटनास्थळावरून पलायन केलं अशी चर्चा सुरू होती. पुढील तपास वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार गणेश शिरकुळे आणि शिवाजी खाडे कामकाज पाहत होते.